नमस्ते, गुड मॉर्निंग. आज आपण बघणार आहोत विशेष नोंद, ज्यामध्ये स्मृती विश्वास नारंग यांची जी उपेक्षा पर्वाची अखेर झाली आहे त्याविषयी. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. कवी सुरेश भट यांच्या या काव्यपंक्तीप्रमाणे ज्येष्ठ अभिनेत्री स्मृती विश्वास नारंग यांची वयाच्या शंभरीत मरणाने सुटका केली. आपल्या सालस अभिनयाने हिंदी चित्रपटसृष्टीवर स्वतःची छाप उमटवणाऱ्या एकेकाळच्या या सेलिब्रिटी अभिनेत्रीला शंभराव्या वर्षी मायानगरी मुंबईपासून दूर नाशिकमध्ये अतिशय हलाखीत आणि एकांतात शेवटचा श्वास घ्यावा लागला. वयाच्या दहाव्या वर्षी बालकलाकार म्हणून बंगाली चित्रपटसृष्टीतून कारकिर्दीचा प्रारंभ करणारी आणि पुढे हिंदी चित्रपटसृष्टीत एकोणीसशे तीस ते एकोणीसशे साठ हा काळ गाजवणारी ही अभिनेत्री. अर्धे आयुष्य गर्भश्रीमंत तर उर्वरित काळ टोकाच्या दारिद्र्यात तिला कंठावा लागला. पती तथा प्रख्यात दिग्दर्शक एस टी नारंग यांच्या निधनानंतर नातेवाईक तसेच आप्तांकडून आर्थिक फसवणूक झाल्यानंतर दुर्दैवाचे दशावतार त्यांच्या वाट्याला आले. मुंबईतील आलिशान आश्रयस्थान एका बांधकाम व्यावसायिकाने बळकावल्यानंतर परवड सुरू झाली. नव्वदपेक्षा अधिक चित्रपटातून ख्याती पाहून मिळालेला मानमरातब प्रत्यक्षात तकलादू आहे हे लक्षात आल्यावर दोन तपांपूर्वी एका नातेवाईकाच्या मदतीने त्या नाशिकला स्थलांतरित झाल्या. नंतर तर त्या एक वेळच्या अन्नालाही मोताद झाल्या. पारितोषिके आणि भेटवस्तू विकून गुजराण करावी लागली. सरकार दरबारी तसेच बाली बॉलिवूडसह अनेक दिग्गजांकडे मदत मागूनही हाती फार काही न लागल्याने त्यांची दोन्ही मुलेही वैफल्यग्रस्त झाली. अपराजिता, मॉडर्न गर्ल, नेक दिल असे अनेक गाजलेले चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. देव आनंद, किशोर कुमार, राज कपूर यासारखे दिग्गज अभिनेते आणि Guru Dutt, V Shantaram, Mrinal Sen, Bimal Roy, B R आदी नामवंत निर्मात्यांसोबत काम केलेल्या या अभिनेत्रीच्या अंतिम प्रवासासाठी चार खांदेकरी मिळू नयेत यासारखे दुर्दैव ते काय. चित्रपट सृष्टीतील तारे तारकांचे वार्धक्य काळातील वास्तवही या निमित्ताने समोर आले. आयुष्यभर खडतर आणि संघर्षमय प्रवासावर राहिलेल्या उपेक्षा पदरी आलेल्या या वाटसरूला विनम्र आदरांजली.